नमस्कार, निधन वार्ता समोर येते. गोरखनाथ तुकाराम मोरे यांचं अल्पशा आजाराने निधन. जत तालुक्यातील पाछापूर गावचे ज्येष्ठ नेते व आध्यात्मिक गुरु गोरखनाथ मोरे यांचं आज सकाळच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झालं आहे. गोरखनाथ मोरे हे मुंबई येथून नोकरी पूर्ण करून काही दिवसांपूर्वीच पाछापूर या त्यांच्या मूळ गावी स्थायिक झाले होते. गावाकडे आल्यानंतर कायम पंढरीची वारी न चुकता करून नित्यनियमाने पूजा अर्चनामध्ये त्यांचा मोठा छंद होता. भजन कीर्तनामध्ये विशेष रस त्यांना होता. गावामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमात मोठा सहवास असायचा. त्यांच्या जाण्याने आध्यात्मिक वारकरी संप्रदायामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. हसत खेळत सर्वांशी मायेने बोलणे सज्ज पोरके झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, तीन मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे. मोरे यांचा अंत्यविधी आज दुपारी बारा वाजता पाछापूर येथे होणार आहे. तसेच रक्षा विसर्जन दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता होणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. विशेष म्हणजे पारेगावचे सरपंच संतोष पाटील यांचे ते सासरे होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.